का होय वत्सला बाई, होय लहान शावासारखी उभी आहे तू.
काय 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 रे काय बापा, मग काय झालं रे?
हा काय झालं?
काऊन रे मायावर काऊन येऊन राहिला तू?
तुला सांगितलं होतं म्या मागे का माझ्या वावरातल्या तुरी बाई बाई चोरू नको आणत जाऊ.
कायच्यावरून मी वाय म्हणून लय झाले तू इथं कोणी दुसरी असेल मला म्हणशील काय तू?
अच्छा कोणी दुसरी असेल म्हणजे कायले?
नाही तर काय?
मला माहित आहे, पुऱ्या गावाला माहित आहे तू चोरी तुरीच्या शेंगा चोरून आणतो म्हणून.
मग कोणत्या गावाला माहित आहे सांग मग, विचार बरं कोण आले रे? आण बरं कोण येतं ते?
कोणाला कायले म्हणजे तुला काय वाटतं मी वावरात नसतो तर काय माझ्या वावरावर नजर ठेवणार कोण नाही आहे?
बापा बापा लय वावरात असतं तू माहीतच आहे मले.
नाही.
आणि कोण आहे रे तुला सांगणार? आण बरं त्याला पुढं माया.
म्या पाहिलं स्वतः तुला किती वेळा. आता मे मे तुला
त्या पाहिलं तर तेव्हा काऊन नाही म्हटलं मला, आज काऊन म्हणून राहिला रे तू?
आज पाहिलं म्हणजे आजच पाहिलं मी तुले. मी तुला बंदच्या बंद तास गेलं मायावाला म्हटलं.
तेव्हाच म्हणायला पाहिजे होतं. आता माझ्या घराजवळ येऊन काय भांडणं करू राहिला फालतू? कोण ऐकलं की ऐकलं तर माझी सासू हाकलून देईन ना मला घराच्या बाहेर.
सासू ऐकून घेतो मग चोरटे का धान्य करताना नाही वाटलं का तुला काही?
आय म्या चोट्टे धंदे नाही केलेले, मला म्हणू नको तू.
हे पाय तुला सांगतो, नाही नाही हे पाय तू माझ्यासोबत चल, तुझ्या नवऱ्याला सांगतो मी.
स्वतः त्या बायकोले जाऊन म्हण. आणि जाय जाय जाऊन जाय जाऊन सांग. मला फरक मला काही फरक पडत नाही, जाय जाऊन सांग.
नाही नाही चल माझ्यासोबत चल. हा वा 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 लाज सरम तर ठेव. नवऱ्याला सांगतो म्हटलं तर काही तुला वाटून नाही राहिलं.
जाय सांगन म्हणजे म्या काही केलं नाही तर तू माझ्या नवऱ्याला सांगशील तर मला काही फरक पडणार आहे का रे?
हा फरक कोण नाही पडणार आहे तुले? हा चल तुझ्या घरी सांगतो मी.
जाय.
नाही चांग चल चल ना सोबत चल ना, सोबत चल ना, सोबत चल ना.
मला काम आहे म्हणून राहील ना, मला इकडे काम आहे, मला काम
काहून काय कायचं इकडे काम आहे तुले? कायचं इकडे काम आहे?
तिकडे माझी सासू बोंबला तू घरी आला तर
चल हे पाय बोरीबाई आहे म्हणून हात नाही लावत तुले. चल चल तुझ्या नवऱ्याला सांगतो ना.
जाय, मला यायचं नाही म्हणून राहील ना रे.
जाय ना, चल ना
चल बरं रे तू ते चलत आता चला, तुला सांगतो गंमत आता असं काय करतो
चल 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 आता चल. नाही नाही चल ना, तू ये ना, तू ये ना. आज तू हे करण्यास सांगतो ना मी. हा आज तू हे करण्यास सांगतो ना, तुला काय वाटते?
ये ना ये ना, तू खरंच काय करतो तर.
हा आहे काय भाऊ घरी आहे काय? हा भाऊ द्या आवाज द्या, द्या ना आवाज दे ना.
या हो या जी बाहेर या जी.
हा
बापा मला कुठून घेऊन आला तिथून ओढत.
ओळख कायले घेऊन आलो तुले? हात नाही लावला म्हटलं तुले, काही बदनामी नको करू म्हटलं लोकांसमोर, इज्जत आहे म्हटलं. हा चोर तो चोर, चोऱ्या करते माझ्या वावरात.
तू इज्जत आहे आणि माझी इज्जत नाही आहे नाही का माझ्या घरात?
हा मग इज्जत नाही म्हणून तो सांगायला आलो. हा हा पाव ऐकून घ्या काकू, म्हटलं इले मागं सांगितलं होतं मी माझ्या वावरात चोर नको करू म्हणून, मागं सांगितलं होतं.
काकू तुम्हाला दिसली का हो? मी घरात राहतो दिवसभर काम करत.
अरे रोज तुमच्या उखंड्यावर तुमच्या फोत्र कुठून येते मग? हा
तुरीच्या पत्रामध्ये तुझ्याच वावरात ही राही तुरी आहे का रे? फक्त लोकांच्या वावरात तुरी नाही का माझ्या वावरात तूर आहे?
अरे तू त्या वावरातली चोरत जाय ना मग, माझ्या वावरातली काय तोडता?
अरे माया वावरातले मला तोडायला विचारा थोडी लागते कोणाले मोठा सांगून राहिला तर.
नको आता उदागिरी दिसली म्हटलं ना वहिनी मले, वहिनी मला दिसल्या ना.
अरे बापा, गेले असन, धुऱ्यावरून गेले असन.
अरे बा अरे नाही ना बा, दोन चार वेळा दिसल्या ना, दोन चार वेळा सांगितलं ना म्या. त्या नवऱ्याला सांगायला आलो म्हटलं, आता मी नवऱ्याला सांगतो ना. हे काय तसं काय? हा तुम्हाला काय वाटते? आज तर चालेल म्हणजे आज मला रिपोर्ट द्यायचा कागद पडणार, रिपोर्ट देतो म्हटलं मी वहिनी, तुम्हाला सांगतो
ए बाय रिपोर्ट गिपोर्ट द्यायच्या धमक्या काही मला देऊ नको
नाही, रिपोर्ट गिपोर्ट नका देऊ, रिपोर्ट नसते देत.
मी रिपोर्टच देतो तुले, चांगली ठेचतो ती वाली आता.
तू. तू तू चार रिपोर्ट पहिले ठोकून आली म्हटलं मी, मागे चार वेळा बोलला तर मला.
हा अहो जाणं हे तर तुमच्या बायाचे धंदे जावं, नकली नकली जाणं ना ते जाणं
धंदे आहे म्हणजे तुझे धंदे नाही रे मला म्हणून राहिला मोठा तर.
का काय. हे पाय तुला सांगतो, हे पाय गाव जमा करू आली तू म्हटलं. हे पाय
गाव तू जमा करू राहिला तिथून मला इथं कोण घेऊन आला रे? तू घेऊन आला ना?
मग कायले चोरत असते बा या वावरातल्या? हा कायले चोरत असते म्हटलं माझ्या वावरातल्या?
नाही, आता राहू द्या, राहू द्या.
अरे बा बोट नाही लावला रे बा ह्या बाईले, बोट नाही लावला रे बा.
नाही.
अरे नाही रे बा.
अरे पाहो सरपंच न्याय करा बा. अजून तिची बिन म्हणजे चोरी तर चोरी करा आमच्या वावरात हे वाव पा तिची बिन.
आता आणल्या तर आणल्या, आता भांडू नका ना.
अरे तास बंद तास केलं होती ना गायब, बंद तास गायब केलं हिनं.
नाही नाही, आता आणल्या. अरे
हा
हिनं केला काय?
नाही तर काय.
तुम्ही पाहिला डोळ्यानं?
अरे मी पाहिलं ना, पाच वेळा पकडलं ना बाईले. आज म्हटलं बा हिच्या नवऱ्याला सांगून द्यावं लागेल तर म्हटलं बा काय करता.
रो द्या रो द्या, काय करता मारण गिरण तिले.
अरे तुम्हाला माहित आहे ना.
रो द्या रो द्या.
हा अरे झोडली पाहिजे मी तर म्हणतो, झोडली पाहिजे चांगली.
अरे नाही हो, असं नका करू. हा हो.
हा हा
बाप्पा म्हणजे बायले मार खासाठी येतो वाटते, तू भांडणं करायला इथं नाही ना?
बाहेर मग चोट्टे धंदे काय करा.
काय ते तोट्टे धंदा रे, त्या युडो गिडो कोणी काढून ठेवला रे एखादा माया मग
व्हिडिओच करायला लावला मी आता म्हणून. मला मला माहित आहे ना हिची काही गॅरंटी नाही म्हणून.
काय ती गॅरंटी नाही आता.
काय हे म्हणून बा मला हात लावला आणि बोट लावलं म्हणून मी कॅमेरावाला सोबत ठेवला ना. हा अरे नाही ना बा. अरे बा रोज उखंड्यावर शेंगाचे फोत्र राहते यायच्या.
अरे बा
का काकू
हा आता रोजच नाही सकाळ संध्याकाळ काय समजा काय म्हणजे मी तर म्हणतो याच्यात म्हणजे भाकरी ह्या त्या तुरीच्या थापत असेल तर शेंगाच्या काय माहित बा भाजी त्याची भाकर.
हा वहिनी अशीच बोलते. चार वेळा बोलला हा माणूस मला तरी माझ्या नवऱ्याला सांगितलं नाही म्या.
आता सांगायला आलो ना मग मी घे ना.
घरी नाही माझ्या नवरा, आधीच सांगून ठेवतो.
हा
घरी नाही आहे.
हे हे या बाई सारखी बाई नाही राजीव गावात.
हा मग तू मोठा रे, तू
नवऱ्याला दिलं हाकलून.
अरे बा,
मोठा कामाचा आहेस माहीतच आहे.
माहित आहे तू अशी आहे म्हणून त्या नवरा गेला असन सोडून.
ओय
अय
अरे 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 अरे
जास्त बोल नको हा.
जास्त मी काय जास्त बोलायला आलो मी कोण नाही बोलू.
अरे बोलू
चोर तो चोर आपल्यावर शिरजोर म्हणते. हा आपण म्हणाव न्याय करावं चांगल्यानं नाही भेट म्हणजे चार चौघात नाही
नाही नाही नाही, असं नका करू.
हे न्याय आहे का? न्याय आहे का? चार चौघ जमा करून राहिला तू, न्याय आहे का?
न्याय का काऊन नाही माहित नाही पडाव काय माहित नाही का. चार वेळा सांगितलं बाई ठीक आहे बा नाही घेऊन जातो विचारून घेत जातो बा.
हा
नाही ना नाही ना चोट्टे सारखे. अरे जोरा जोरावर नेते रे बा.
हा, विचारून म्हणजे जसं तू देऊनच राहिला कोणाला विचारून नेलं तर.
अच्छा देऊन नाही राहिलं तर चोरून घेऊन जातो ना मग चोरून जातात ना.
म्या नाही चोरल्या रे, म्या नाही चोरल्या.
हो काय
हा मी नाही माहिती कोणाला पाहिलं असेल त्या.
हा ठीक आहे ना. आता मी करंटच लावतो ना.
हा लाव ना, जा ना.
नाही, करण काय लावता हो?
नाही नाही मी शार्टच लावतो. हिची चांगली शार्ट झाली पाहिजे,
अरे
हा हा माई शकली पाहिजे.
शेकलीच पाहिजे ना चांगली. हा
काय तुला एखाद दिवशी करंट लागला पाहिजे, पडला पाहिजे तिथं तू चांगला.
कायले पडला पाहिजे मग त्या ताराले हात लावतो तू असा असा ताराचा असा असा लावतो कोयसा होईल ना मग समजून येले हाताचा.
हा मग तुला बोललं चांगलं वाटन मग बस टेमलं.
मी काय ते तुले चांगलं तुले अद्दल गेले मी काय टेमलू.
करण कायले सांगता लागून जाईन तुमचं नाव होईन ना.
हा अरे मरू द्या ना आपण काय म्हणून झालेलं जनावरासाठी लावला म्हणून मी.
झालं काय तुया?
हा हा काम आहे तर त्या नवऱ्याचा वाटच पाहतो ना मी.
तू तमाश झाले का? म्हणलंय कामाला चालली मी घर.
काम नाही येऊ दे ना त्याले. कशी आता कशी चालली तोंड लपून.
अरे रो द्या रो द्या रो द्या, अरे रो द्या ना.
हा घे ना. अरे बाईची जात आहे म्हणून बोललो नाही हो.
नाही नाही, बोलो रो दे ना. चला दोस्ते, आता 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 सापडल्यावर डायरेक्ट पकडून जाण्याचं.
हो ना नाही नाही बाई बाईची जात आहे म्हणून बोललो नाही. हो ना माणूस माणूस जर असताना म्हटलं सांगत नाही दादा तुम्हाला माहित आहे.
हा तुमच्या घरची बैल घेऊन जा आणि तिचा हात पकडायला लावजा, असा हात पकडजा म्हणा.
हा तसंच सांगतो ना मी तिले.
असं सांगितलं तुमची इच्छा बैल.
काय मी बसतोच ना मटमटासारखा आता तुरीच्या लाईनीतच बसतो ना मी आता.
हा बिलकुल बसायचं, हा काही हरकत नाही, बसायचं.
हो ना अशा कशा सुधारते ती बहीण?
हा हो. उखंड्यावर शेंगा राहता म्हणता मग बरोबर नाही ना?
मग आहे ना.
हो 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 जाऊ दे आता, शांत राहा.
सांगा तिच्या नवऱ्याला समजून सांगा मला, भेटला भेटला ना.
हा, बिलकुल सांगतो मी नवऱ्याला समजून.
हो.
चला चला चला. हा, नाही नाही नाही, हो हो हो, नाही नाही, बरोबर बरोबर आहे, बरोबर, हो हो, बरोबर.
नाही, तुम्ही आहे म्हणून शांत बोललो नाही मामा मी. हा.